आम्ही सुद्धा शक्य होईल तेवढ्या लोकांना भेटी देण्याचा प्रयत्न केला आणि त्या भेटीमधून एक अनुभव आम्हाला आला की खऱ्या अर्थानं लोकांचा प्रतिसाद खूप मोठा होता. जिथं जिथं आम्ही गेलो, जिथं जिथं आमचे उमेदवार गेले, लोकांनी त्यांचं स्वागत केलं आणि आश्वासन दिलं की बाबा आमचे नगरसेवक, आमचे लोकप्रतिनिधी तुम्हीच आहात. कारण लोकांना माहिती आहे मंचर शहरासाठी काय हवंय. लोकांना हेही माहिती आहे की मंचर शहराचा कायापालट करण्यासाठी कुणाच्या मनगटामध्ये ताकद आहे, बळ आहे. लोकांना हे कळून चुकलं आहे की थापा मारणारे कोण आहेत आणि नुसते भाषण करणारे कोण आहेत. आणि म्हणून मला सांगतो की मंचर नगरपंचायतीची ही पहिली निवडणूक ही खूप आगळीवेगळी आहे. सहसा निवडणुकीमध्ये, कुठल्याही निवडणुकीमध्ये लोक प्रचार करताना आश्वासनं देतात, जाहीरनामे करतात, पण ह्या वेळेला मोठा प्रचाराचा मुद्दा जो झाला तो लोकांनी आमच्या बाजूने, आमच्या पॅनलच्या सगळ्या उमेदवारांनी आम्ही गेल्या 3 वर्षामध्ये वळसे पाटील असेल, मी असेल, आमच्या माध्यमातून काय कामं झाली आणि ते करताना आमच्या कार्यकर्त्यांचा सहभाग, कार्यभाग किती आहे हे सुद्धा लोकांना कळून चुकले.